कोकणातील घर हे हेमाडपंथी आर्किटेक्चरचा सुंदर नमुना आहे. पावसाच्या संरक्षणासाठी कौलारू चार पाखी, उन्हाळ्यातील बाष्पघनता नियंत्रणात राहावी म्हणून उभारलेली माळावजा वरची चौकट व त्यातून होणारे अप्रतिम वायुवीजन. चारी बाजूंनी पडव्या, माजघर, स्वयंपाकघर, पुढे आणि पाठी अंगण. स्वयंपाकघर आणि न्हाणघराचे पाणी रिचवण्यासाठी केळी, कर्दळी, सोनटक्क्याची लागवड. बाजूचे अंगण वाळवणासाठी आणि एका बाजूला गोठा. घरामागे विहीर, पाटाचे पाणी, हौद आणि त्याखाली नारळ सुपारीच्या बागा. घरात पडवीत झोपाळा हा असणारच. असं कुठलंही घर मिळणार नाही जिथं झोपाळा नसेल. पडवीला 5 फुटी लाकडी रेजे आणि ओटीवर शिशवी पलंग आणि आराम खुर्ची. जाजम अंथरलेले. पूर्वी बसून लेखन करण्यासाठी मेज असायची. बरोबर त्यासाठी शाई दवतीसाठीचा एक कोनाडाही असायचा. स्वयंपाकघरातही टिपिकल आणि पूर्वी ओटे नव्हते, पण थोड्या उंचीवर 2 चुली आणि वाहिलांची सोय असे. भिंतीत दूध तापवण्यासाठी थारळ म्हणजे अल्टिमेट इंजिनिअरिंग आणि एनर्जी कन्झर्वेशनची सोय. स्वयंपाक झाल्यावर उरलेल्या निखाऱ्यावर रात्रभर दूध तापायचं. इंचभर जाडीची साय खाल्लेली अजून आठवते. सकाळीसुद्धा दूध गरमच असायचं. आजीचं सोवळं दांडगं होतं. थारळ्याला कुणीच हात लावलेला तिला चालत नसे. अगदी दररोजचे लिंपण सारवणही तीच करायची. भिंतीत फडताळ आणि कोनाडेही वैभव जपण्याची जागा असायची. देवघर हे माजघरात आणि तेही स्वयंपाकघराच्या भिंतीबाजूला. माजघरातनं एक जिना माळ्यावर जायचा. जिन्याच्या पाठी भांडारगृह असायचं. त्या बाजूला धान्य आणि बी बियाण ठेवण्याची जागा. बाजूच्या पडवीत अवजारे, गुरांचे खाद्य ठेवण्याची जागा. बाजूला 4 तान्ही वासरं बांधण्याची जागा आणि जवळच पिरशाची जागा. पिरशा म्हणजे काश्मीरमध्ये घर गरम करण्यासाठी जसे अग्निकुंड असते अगदी तशीच सोय. पावसाळ्यात थंडीत एक मोठा ओंडका रात्रभर धुमसत असायचा. आम्ही पोरं भरपूर वेळा गड्याच्या घोंगडीवर झोपून जायचो. आमच्या लहानपणी गोविंदा नावाचा आमचा शेतगडी होता. गोट्यापासून शेतीपर्यंत त्यांचा निर्णय अंतिम असे. शेती, गुरंवासरं, भाजीपाला सकाळी 6 ते सायंकाळी 6पर्यंत कामाची सरबराई सुरू असे. रिकामा असेलच तर झावळ्यांचे हीर काढायचा किंवा गुरांची दावे वळायचा. आम्ही ratnagiri ला शिकत असताना 18 किलोमीटर चालत तो कधी दही, खरवस, भाजीपाला आई किंवा आजीनं पाठवलेलं सगळं घेऊन यायचा.
रानभाज्या तर हमखास आणायचा. आम्हाला वनस्पतींची खरी ओळख माझे वडील, त्यांना आम्ही दादा म्हणायचो, त्यांनी घडवली. पाऊस सरल्यावर अंगणी करणे एक मोठे काम असायचे. सर्व अंगण खणून काही मुरूम घालून भिजवायचं आणि सुकेपर्यंत सारवत आणि चोपत राहायचं. कोकणात चोपाचे बार दिवाळीआधीच निघायचे. दाव्याला एखादी दुभती म्हैस आणि दोन चार गायी हमखास असायच्या आणि पावसात नांगराला धरायला आणि इतर वेळी हौसेनं गाडीला जुंपायला एक तरी बैलजोडी पुढच्या अंगणाच्या बाजूला पेंढा खात झुलत असायची. पाऊस सुरू झाला की भात लावणीचे वेध लागायचे. नि मग ढोपराएवढ्या चिखलातून मोठ्यांचा भात लावणीचा आणि पोरासोरांचा चिखलात माखण्याचा सोहळा आठवडाभर चालायचा. या सगळ्यातून उरलेल्या वेळात तोंडी लावण्यासारखी शाळा असायची. पण शाळेत धूमकेतूसारखे जाऊनही कुणी अडाणी राहिले नाही की कोणाचे व्याकरण एका मात्रेनेही कधी चुकले नाही की गणित एखाद्या मार्कानं हुकलं देखील नाही. दिवे लागणीला मात्र चुलीवर मऊ भाताचं पातेलं आणि पडवीतल्या झोपाळ्यावर जानव्याशी खेळणाऱ्या आजोबांच्या समोर पावकी म्हणणारी मुलांची रांग हे दृश्य हमखास दिसायचं. ब्राह्मण वर्गाची भरपूर घरं नदी जवळपास असायची. पावसाळी पूर हाही कौतुकाचा विषय असे. पाठच्या अंगणाच्या पायरीला पुराचं पाणी लागलं की नदीची ओटी भरली जायची. केवढा कौतुकाचा सोहळा असे. नदीच्या पुरातून पलीकडे जाण्यासाठी उताराच्या जागा असत. गुरं पलीकडे न्यायला तेथेच लोटली जायची. नदीवरील साकवावरून पूर पार करणे म्हणजे एक ऑलिम्पिक जिंकण्यासारखे दिव्य वाटायचे. काळाच्या ओघात यातलं बरंच वैभव नाहीसं झालं. फार थोड्या ठिकाणी अजूनही ओढग्रस्तीनं संसार करत काहीजण हे जुनेपण टिकवून धरायचा प्रयत्न करतायत. पण बदलाच्या या वेगात आणि झपाट्यात त्यांचेही प्रयत्न तोकडे पडतील असं वाटतंय. त्यावेळी मात्र ही सुबत्ता केवळ पुस्तकाच्या पानातच दडून राहील. कालाय तस्मै नमः, कालाय तस्मै नमः. दुसरं काय?